नमस्कार, मी नंदिनी चौधरी. तर चला आज आपण ओल्या कांद्याच्या पातीचा झुणका करूया, घट्ट झुणका. तुम्ही पण करून पहा, मस्त आणि खमंग छान होतं. हे पहा, शिजवून मात्र छान घ्या, काय कच्चं ठेवू नका. मस्त लागतं, असंच खायला पण छान लागतो. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. कांद्याचं पात आपण आज झुणका करूया. हे पहा, हे कांदा इथून कट करायचा आणि हा कांदा पण झुणक्यात वापरायचा, खूप छान झुणका होतो. एकदम बारीक कट करूया. गॅस सुरू केला, तेल तापलं, हिंगडी पावडर, मोहरी, तीळ, अक्के जिरे आणि थोडेसे तीळ टाका. झुणक्यात ना थोडं तीळ टाकायचं, टेस्टला छान होतं. कढीपत्ता, पांढरा कांदा चिरलोय की नाही आपण, तो पांढरा कांदा, मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर घालून बारीक केले मिक्सरला. कांद्याबरोबरच भाजून घ्या, म्हणजे लसणाचा कच्चापणा जातो. थोडंसं हळद हळद करा. रोज जेवणात हळद वापरत जावा, हेल्थला चांगलं असतं. आता आपण कांदा पारदर्शक होईपर्यंत भाजून घेऊया. भाजल्यानंतर दाखवते. छान भाजलं कांदा, लसणाचा वास पण यायला लागलाय बघा. खरडा घातला तरी चालतं. खरडा नसेल तर लाल हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, आलं, लसूण सगळं मिक्सरला फिरवून घेतलं. आता पात घालायचं, कांद्याची पात. मी सांगितले ना त्याप्रमाणे झुणका करून बघा, छान होतं झुणका, तुम्हाला आवडेल सगळ्यांना. आता हे पण गॅस एकदम बारीक आहे. कांद्याची पात पण एकच मिनिट भाजून घ्यायची, एकच मिनिट भाजायचं. कांद्याची पात एकच मिनिट भाजून घ्यायचं, जास्त भाजायचं नाही. मीठ चवीनुसार.
धणजिरं पावडर 1/4 टीस्पून. तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं गूळ घाला, आवडत असेल, आवडत नसेल तर घालू नका. मी पेल्याने एक पेला पाणी घेतले. आता आपण एक उकळी आणून घेऊया. पाण्याला उकळी आली. थोडंसं हातावर पाणी घ्या, मीठ वगैरे बघा, एकदम परफेक्ट आहे. आता जेवढं पीठ पाणी घेतले ना तेवढं पीठ घेतले, जरा जरा घालून पीठ हलवा. आता घट्ट झुणका करतो ना तेव्हा गाठी नंतर फुटतात. बरोबर जेवढं पाणी घेतले तेवढं पीठ घेतलेले. गॅस एकदम बारीकच ठेवायचा. छान, खूप छान झुणका लागतो तो. गरम गरम हे भाकरी किंवा चपातीवर ना गरम झुणका आणि त्या झुणक्यात ना तूप सोडून खावा, खूप छान लागतं. बघा एकदा तुम्ही पण गरम झुणक्यात तूप घालून खाऊन. आमच्या घरी सगळेजण गरम झुणका असलं ना तूप घालून खातात, मस्त लागतं. हे बघा, एक पण गाठ झालं नाहीये. आता झुणक्याला असं एक चमच्याकडेनं ना तेल सोडायचं, म्हणजे तेल छान झुणका भाजून घ्यायचं, कच्चं झुणका ठेवायचं नाही. एक एक मिनिटाला टोपण झाकायचं आणि एक एक मिनिटाला काढून हलवायचं. असं 3 ते 4 मिनिट हलवून घ्यायचं, म्हणजे झुणका छान शिजतं. आता 1 मिनिट झालं, काढून हलवले. आता परत झाकून ठेवा आणि एका मिनिटांनी परत वर खाली करून घ्या. असं 3 ते 4 घ्या. झुणका तयार झाला. थोडंसं ना कडेनं तेल सोडत राहायचं, म्हणजे झुणका छान उमगळतो.
कढईनं तेल सोडत राहायचं जरा जरा, म्हणजे झुणका छान शिजतो. झुणका छान शिजला. गॅस बंद केले, झाकून ठेवा म्हणजे अजून जरा शिजतं. गॅस बंद केले. झुणका बघा असा मोकळा व्हायला पाहिजे, चिकट नाही. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगा. हां, एकदा तुम्ही पण असं सेम झुणका करून बघा, काय खूप छान होती. पण मी सांगितल्याप्रमाणे ना एकदा सेम भाजी करून बघा, खूप टेस्टी आणि छान लागतं. आपल्याला सारखं सारखं वांगी दोडका खाऊन कंटाळा येते की नाही, तर असं एकदा झुणका करून बघा. आणि आता बाजारात ना ओलं पात, कांद्याची ओली पात भरपूर प्रमाणात मिळतं, आणा आणि नक्की करून बघा. खरडा घालून करा, झणझणीत मस्त होतं. आता हे बघा मी मिरची भरपूर घातली, एकदम झणझणीत आणि मस्त झाले. मी येता जाता निम्मा झुणका असंच संपते, असंच खायला पण खूप छान लागतं.